नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो सगळ्यांनी टायटल तर वाचलं असेल. सो ब्लड डोनेशनचा ब्लॉग आहे, नक्की एंडपर्यंत पहा, कारण का ब्लड डोनेशनची प्रोसेस कशी असते, काही जणांना थोडंसं भीती असते की काय असतं, सुई लागली तर कसं होईल, काय होईल. काही जणांना वाटतं की चक्कर येते, काही जणांना वाटतं की मला बरं नाही वाटणार, मला अशक्तपणा येईल किंवा मला काहीतरी, काही जणांना बघितलं की वॉमिटिंग असं वाटतं पटकन, असं म्हणजे प्रत्येकाचं आपला शरीराची प्रतिकारशक्ती वेगळी असते, त्यामुळे असं काही म्हणजे मला तरी झालं नाही श्रीराम अंबादास असावेत. आता तिकडे जेवढे जण होते त्यांनी पण सगळ्यांनी मस्त Blood Donation केलेलं आहे. असं तुम्हाला काय वाटत असेल तर तुमच्या पर्सनल फॅमिली डॉक्टरशी बोलून घ्या आणि मग तुम्ही आता हे सेंटर वाईज होतं, म्हणजे असं एक Blood Donation, आता एक मेगा Blood Donation पण येईल, तर तो तो पण एक वेगळा ब्लॉग असेल. सो हा रक्तदानाचा एक जस्ट छोटासा ब्लॉग म्हटलं करूया, आणि ज्यांना कोणाला इच्छा असेल तर नेक्स्ट टाईम आपण जेव्हा अरेंज करू तेव्हा आपण रीलवरती टाकतो आपल्या इंस्टाग्राम हँडलवरती. सो मेगा ब्लड डोनेशनचं पण मी अनाऊन्समेंट करीन नंतर आलं की त्याची डेट आलं की. सो हा ब्लॉग छोटासा ब्लॉग एंडमध्ये नक्की पहा कशी प्रोसेस असते, काय होतं, आणि नक्कीच तुम्हाला आवडलं असेल लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर तिथे सबस्क्राईबचं बटन असेल तर प्रेस करा, जेणेकरून पहिला व्हिडिओ तुमच्याकडे येईल. बाकी काय सांगणार आता, ठीक आहे. तर लवकरात लवकर आता आपण नवीन ब्लॉग भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबादास नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. जस्ट फॉर्म एंट्री करून झालं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला? रजिस्ट्रेशन करायचं आहे. काय सांगायचं आपल्याला आता हिमोग्लोबिन चेक करून, बीपी चेक करून, ऑक्सिजन चेक करून, मग आता ओके असेल तर फॉर्म भरून घेणार पुढे ते, मग आपल्याला पुढे तिथे ब्लड द्यायचं आहे. आणि इकडे एक नवीन चांगला मी बघितलं की हे लोक इथे ब्लड ग्रुप पण सांगू शकतात की आपला कोणता ब्लड ग्रुप आहे. एवढी पण आता नवीन टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे आहे ना? ओके. आणि हे बघा इकडे बघू शकता ना ते लोक इकडे
अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन आहे. आपल्या बॉडीत अँटीजन असतात, हे एक प्रकारे अँटीबॉडी समजा.
हां
ते आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा अशी रिॲक्शन येते. आता हे ए मध्ये रिॲक्शन आली आहे, जसे क्लम्प दिसतात, बाकी कशातच नाहीये.
ओके हां नाही आली हो,
आणि हे डी मध्ये पण दिसत नाहीये रिॲक्शन नीट, तर निगेटिव्ह ग्रुप आहे,
हां बरोबर,
ए निगेटिव्ह आहे.
ए निगेटिव्ह आहे.
हो, माहिती होतं.
परफेक्ट आहे ना एकदम.
हा, माहिती होतं मला.
बसू बोले
पण डोंबिवली बाहेरच आहे मुंबईच्या.
म्हणून म्हटलं डबलच मिळतं.
पण ते बोलले इंडियामध्ये नाही मिळत. तुला आता मला युएस फॉरेनला वगैरे घेऊन जावं लागेल हा.
पहिला ए निगेटिव्ह आहे.
जास्त
ए निगेटिव्ह असा हे
सो आता आपल्याकडे हेमोग्लोबिन किती आलंय?
म्हणजे मला आता फ्रिक्वेंटली करायला पाहिजे. आहे.
आहे ना?
दोन आठवडे झाले होते, दोन आठवडे. नाही नाही, नॉर्मल.
आम्ही कशालाच औषध घेत नाही. हो.
सॉरी, कधी
सो आता इकडे आपलं हेमोग्लोबिन चेक करून झालं आणि आता आपल्याला इकडे मग बीपी चेक करणार नाही, आपण मिळेल तिथे.
मी डस्टबिन कुठे आहे?
आणि बीपी चेक करून त्यानंतर मग आपलं हे ऑक्सिजन चेक करतो ना आपण.
हे ऑक्सिजन, हे बी.
हां, ऑक्सिजन चेक करतो.
Tension tension.
BP check करता मला येतच नाही. आणि इथे आता आपल्याला सर्टिफिकेट मिळतं, आपण ब्लड डोनेट केलं तर असं सर्टिफिकेट मिळतं. पलक, हॅलो.